पण आपल्यासमोर प्रेक्षक वर्ग उपस्थित आहे. सर्वांना एकच विनंती आहे, आम्ही जसं गोंदिया जिल्ह्यामध्ये पाऊल ठेवलं, पाऊल ठेवल्यानंतर जसं आम्ही या साखरीटोल्याच्या केंद्रात चौकात उतरलो, उतरल्या उतरल्या एक मोठं खर्याचं दुकान लागलं. खर्याचं दुकान बघून आमच्या मनात एकच प्रश्न आला की बाबा रे, या चौकामधले लोक जर एवढे खर्रा खातात आणि आणखीन किती यांच्या शरीरावर वाईट परिणाम होतोय, असं बघत बघत आम्ही पुढं पुढं गेलो आणि इकडं वेगवेगळं प्रमाण वेगवेगळ्या व्यसनांचं दिसायला लागलं. त्याच्यातून एकच संकल्पना सुचली की आपण या लोकांना जागं केलं पाहिजे आणि ही नाटिका आपल्यासमोर घेऊन येत आहे, व्यसनमुक्तीतून बाजूला जा आणि गरिबीतून कसं आपण शिक्षणाच्या सहाय्याने मोठं होऊ शकतो. नाटिकेचं नाव आहे नाव आहे शिक्षणाची साथ आणि गरिबीवर मात. माझे विद्यार्थी परीक्षण परीक्षक वर्गाला विनंती असेल, पात्र परिचय झाल्याच्या नंतर टाइम सुरू करावा. Okay okay start.
नमस्कार, मी या नाटकाचा जामे नौकर.
नमस्कार, मी श्रीमंत पाटील.
नमस्कार, मी श्रीमंत पाटील.
नमस्कार, मी श्रीमंत पाटलाचा मुलगा.
नमस्कार, मी वैष्णवी हॉस्पिटल मधील डॉक्टर. नमस्कार, मी कॉलेजची मुलगी व नर्स. नमस्कार, मी कॉलेजची मुलगी व नर्स.
नमस्कार, मी गरीब कुटुंबातला डोम्या.
नमस्कार, मी गरीब कुटुंबातील डोम्याची बायको कमला.
नमस्कार, मी गरीब कुटुंबातला मुलगा सोहम.
अरे दार खुला आहे, असं वाटते की सोहम रनिंग मारायला गेला असेल. अहो धनी, उठा उठा, पहाट झाली.
अरे, आपला मुलगा सोहम कुठे गेला?
तो तर कधीचा रनिंग मारायला गेला.
आपला मुलगा किती कष्ट घेते, अभिमान वाटते मला.
चला चला, अंगण स्वच्छ करूया आणि जनावरांच्या शेण काढूया.
हो, जा तू झाडू आणि घमेल आण.
हे घ्या झाडू.
अगं आई, तू घरातले स्वयंपाक कर, मी बाबाला मदत करू लागतो.
हो बाळा.
अरे सोहम, तू कधी आला?
आताच आलो बाबा.
चल, आपले बाहेरचे काम झाले, आपण मंजन करू. कमला, मंजन आण.
हे घ्या मंजन.
सोहम, पाणी आण.
पटकन उरका, माझा स्वयंपाक झाले, जेवण करू आणि शेतात जाऊ.
हो.
अगं आई, मी आता कॉलेजला चाललो. हो बाळा, जा, शिकून सारी नाव मोठं कर. तुझे पाय पडतो.
अरे दाम्या, इकडे ये.
हो मालिक, आलो.
तुला हर काम चालायच लागते. जा कबडीत बाटली आणि चकना आण.
हो.
तुला कळत नाही का? बॅग बनवून दे ना, चकना इकडे घे.
ए दाम्या, इकडे ये. मालिक फुकटच काय बघते, जा छोटे मालिक, आता तुला उठवले.
हो. छोटे मालिक उठा, छोटे मालिक, छोटे मालिक. ए दाम्या, होय तिकडे, मी डान्स बार मध्ये गेलो तू झोपू दे मला.
छोटे मालिक उठा ना, मालकीन मला रागवतील.
आई ग, ऐक. हे बघा, श्रीमंत लोक गरीबाच्या पोटासाठी काय काय करावं लागते. एक दिवशी यांच्या घडा भरेलच.
जा बाप्पाची उरलेली आहे.
हो.
अहो, हे काय होय तुमचं रोजचं दारू पिणं? आपलं आदित्य मोठं होऊ लागलं.
पाटलाचा मुलगा आहे तो, तुला काय?
द्या मग मला पन्नास हजार रुपये, माझ्या मैत्रिणीला शॉपिंग करायला मला पण जायचंय.
अरे दाम्या, इकडे ये.
हो आलो मालिक.
जा कबडीतून पन्नास हजार आण आणि मालकीनला दे.
मालिक हे घेऊन जा, मालिक हे घेऊन जा.
हो, घेऊन जा.
अरे एकटा पिवाला मजात नाही येत. येता तुम्ही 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 अरे तुम्ही तर नाही येणार, तुम्ही तर शिकलेले लोक. जाऊ द्या, मी येती पितो आणि दाम्यासोबत मी पिन. दाम्या
हो छोटे मालिक.
हे घेऊन जा. पाटील पिऊन झाली का? आमच्यासाठी नाही का काय का काही?
छोटे मालिक, आता तुम्ही लहानच आहात. जेव्हा तुम्ही मोठे व्हाल तेव्हा पियाल आणि माझ्या जागी उभे व्हाल आणि पियाल पण. आता मी चालले तालुक्याला, तुमची मम्मी शॉपिंग करायला गेली आहे. तुम्ही बी कॉलेजला निघून जा.
हो, घरी तर कोणीच नाही आहे. आता दाम्यालाच बोलवतो. दाम्या,
हो छोटे मालिक.
जा कपाटातून दारूची बाटली आणि पैसे पण आण.
हो. हे घ्या.
चल तुम्ही माझ्या बरोबर.
नाही नाही छोटे मालिक, मालिकला पता चाललं तर मला नोकरीतून बाहेर देईल.
चल मी बघीन.
चला.
हे घे, हे घे.
अरे वा, पाटलाच्या मुलाबरोबर आला खूप मजा येते. खायला बी मिळते आणि पिवायला बी मिळते. पाटील तर रोज गावाला गेला पाहिजे. चला बसू छोटे मालिक.
ये क्या माल जा रही यार. चल रे दामा, इसको पटाते.
चला.
चलती क्या, चलती क्या?
अरे मूर्खा, कोण आहे तर समोर आहे? तुला माहित माहित नाही का मुलीची छेड काढतो तर?
मी पाटलाचा पोरगा आहे, पोरी पटीन आणि मुलींची छेड काढीन. तुमच्या काय?
त्याच्या नादी नका लागू, चल आपण आपला अभ्यास करणं सोमला सांगू.
सोमला सांग आणि बापाला सांग, भी येणार नाही रे. चल रे दाम्या.
चला.
सोम तो आदित्य आम्हाला छेडतोय.
त्याला नांदी लागू नका, त्याला एकदा समजून पाहिजे. तुम्ही आपला अभ्यास करा. अरे आदित्य, त्या, त्या मुलीला छेडछाड कायला करतास?
तुझं काय जातंय?
तुझ्या बाबाच्या काय जातो रे?
चल रे मारू याला. चल रे डाब्या.
पल्लो तर बाई झाला, नाही तर मला मारूनच टाकलं नाही. तर चला आपला अभ्यास करू. अगाय बाबा उभ्या, मी तुझे पाय पडते.
काय झाले बाळा? हररोज सकाळी पाय पडू जा, दुपारी काऊन पडू लागला?
एक आनंदाची बातमी आहे.
कशाची बातमी?
माझ्या आर्मी मेडिकल कॉलेजमध्ये नंबर लागलाय.
अरे वा, मुलाने माझं नाव मोठं केलं.
थांबा थांबा, पण त्यासाठी पाच लाख रुपये लागतील.
जा बाळा, तू घरी अभ्यास कर, आपण बघतो. हे देवा.
धनी धनी उठा, रडू नका.
रडू नाही तर काय करू? आपल्याकडे तर शेती पण आहे. आपण तर दुसऱ्याच्या शेतीमध्ये काम करायला लागतो, इथले पैसे कुठून आणणार?
आपल्याला एक घर आहे, त्याला विकून टाकू.
तो घर विकू तर आपल्या राहायची पण पंचायत पडून जाईल.
थांबा थांबा, लक्षात आला तो तुमचा मित्र आहे ना पाटील, त्याच्याकडे जाऊ कर्ज मागायला.
हो हो चल.
काय रे डबे, आपल्या बायकोला घेऊन इकडे काय आलास?
मालिक, थोडी पैशांची गरज होती, पाच लाखाची.
अहो पण या भिकाऱ्यांना काय पैसे देता हो? यांची आधीच जमीन तर आपल्याकडे आहे.
मालिक मालिक.
अरे हात माझ्या अंगाला हात नको लावू तू.
धनी उठा. माफ करा पाटील, मुलाच्या शिक्षणासाठी पैसे पाहिजे होते थोडे. अहो पण आता याच्याकडे काही आहे का उरलेलं?
हो, आमच्याकडे घर आहे, पण कागद पण आणलंय सोबत.
हा घे इकडे.
हे घ्या.
अरे दम्या इकडे ये.
हो मालिक आलो, हो मालिक आलो.
जा कपाटातून पन्नास पाच लाख आण आणि आणले ते या यांच्या मूर्तीवर फेकून टाक आणि हे पण ठेव, फेकून टाक.
धन्यवाद मालिक.
अहो बघा हो, त्या भिकाऱ्याचा मुलगा किती मोठा होऊ लागला. अख्ख्या गावात माहित झालं की आमचा मुलगा मुलीची छेड काढते म्हणून, आणि दारू पण पिते तो.
पाटलाचा मुलगा आहे तो, दारू पिया मुलीची छेड काढे, पाटलाच्या खुनामध्ये आहे. चल मी चालले जिल्ह्याला, तू पण मागं चल, पिक्चर बघून येऊया.
कोणते पिक्चर?
पुष्पा टू चल.
हो हो चला. अगाय बाबा थांबा थांबा, मी तुमचे पाय पडते. काय झालं बाळा, अजून पैसे लागतात का?
नाही, मी आता मोठं डॉक्टर झाले.
वा, बघा गावकऱ्यांना, माझ्या मुलांनी माझं मोठं नाव केलं. गरिबीतून मोठा डॉक्टर झालाय तो.
थांबा थांबा, अ, हे हे घ्या पेढे.
थांबा थांबा, आपल्याला ज्यांनी पैशांची मदत केली ते पाटील, आपण त्यांना पहिले पेढे देऊन येऊ, चला.
पाटील, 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 मी पाय पडतो.
अरे हट, अंग मा- इथले मोठे झालास का?
हो.
पाटलाला हात लावतोस का?
मालिक, मी पेढे आणले होते. माझा मुलगा मोठा डॉक्टर झालाय.
अरे हट, आता पेढे मी रोज खाते, निघा माझ्या घरातून.
हट हट, निघा निघा, आमच्या घरातून निघा. अहो बघा हो, त्या भिकाऱ्याचा मुलगा आर्मी मध्ये डॉक्टर झाला. अख्ख्या गावात माहित चालला की आमचा मुलगा मुलीची छेड करते म्हणून, आणि दारू पण पिते. एखादा दिवस मरून जाईल तो.
कस कसा मरेल तो? पाटलाचा मुलगा आहे तो, इथला पैसा आहे, डॉक्टर घेत आणून आपण. चल गोव्याला जाऊया, तुला गोवा फिरून आणतो.
हो हो, चला.
दाम्या. हो छोटे मालिक.
आई बाबा कुठे गेले?
ते तर गोवा फिरायला गेले आहे.
चल, दारू पिवायला जाऊन.
हो, चला.
हो हिरो, शॉर्ट मध्ये थोडी ऍक्शन.
म्यूजिक एम जी, ये कहाँ से लाया? तीखी है भाई बड़ी आलू भुजिया। सुन ए भाई, थोड़ी और डाल दे, फ्रिज विचों आइस क्यूब भी निकाल दे। ए भाई, थोड़ी और डाल दे, फ्रिज विचों आइस क्यूब भी निकाल दे। हाथ में लिकर हो, कुछ ना फिकर हो, ना हो घर वाले ना ही उनका डर हो। विस्की हो या रम, बढ़ते चले हम, रुकेंगे ना ये कदम, करेंगे दारू पारे, करेंगे दारू पारे।
हॅलो मालिक.
हा बोल दाम्या.
छोटे मालिक साखरे टोल्याच्या वडा झाडाखाली पडल्यात, तुम्ही लवकर या.
हो हो येतो येतो, ते ॲम्ब्युलन्सला फोन लाव.
हो हॅलो ॲम्ब्युलन्स, तुम्ही लवकर या.
अरे अरे इकडे ये.
काय झालंय?
अरे फोन टाकतो नाही मालिक.
आमचा मुलगा आदित्य साखरी टोल्याच्या वड्याच्या झाडाखाली पडला आहे, चल जाऊया.
हो हो चला.
आदित्य, काय झालं बाळा तुला?
आदित्य, काय झालं बाबा तुला?
आदित्य उठ ना रे बाळा.
आदित्य, आदित्य, आदित्य,
आदित्य, अरे दाम्या, तोरी ॲम्ब्युलन्स आली का बघ.
हो आली आली आली.
आदित्य, काय झालं बाळा तुला?
आदित्य, काय झालं बाळा तुला? उठ ना रे आदित्य. डॉक्टर, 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 हा आमच्या गावच्या पाटीलचा मुलगा हा खूप नशा करत होते आणि आम्हाला छेडत होता.
म्हणूनच तर याची कंडिशन अशी झाली आहे. याच्या आई बाबाला बोलवा.
हो बोलवतो, तुम्हाला बोलवतात.
अहो पाटील, तुमचा मुलगा खूप व्यसन करत होता, त्याच्या कारण याची कंडिशन खूप सिरियस आहे. हा आमच्या अशा दवाखान्यात जमणार नाही, याला मोठे आर्मीचे डॉक्टर लागतील. तुमच्या ओळखीचे आहे का कोणी? अगर असेल तर त्याला बोलून घ्या. नाही पाटील, आमच्या ओळखीचा तर नाही.
मालिक मालिक मी बोलू?
अरे गप, आपण बोलून राहिलो, तू काय बीचमध्ये बोलतास?
अहो पाटील बोल द्या की त्याला काय बोलते तर बघू आपण.
हा बोल दाम्या.
मालिक तो आमच्या घरी डोम्या कर्ज मागायला आला होते. हा मुलगा खूप मोठा आर्मीचा डॉक्टर झाला, त्याला बोलून घेऊ.
हो हो चला हो, जाऊन या, जाऊया, बोलून घेऊया त्यांना.
हो जा, तोपर्यंत मी यांची काळजी घेते.
अरे मालिक, तुम्ही बसा बसा.
नाही नाही, मला तुमच्या अर्जंट गोष्ट करायची होती. तुम्ही काय पण करा, पण आपल्या मुलाला बोलवा.
अरे नको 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 नको.
माझ्या मुलाची हालत खूप खराब
बरं झालं आले तर. माझा मुलगा घरीच आहे, आराम करते. मी बोलवते. सोहम.
काय झालं बाबा?
तू काय पण काय पण आमच्या अंगाची हाल, आमच्या मुलाची हालत खूप खराब आहे.
नको नका. त्याच्या का पा- अं, मला पाण्या पडत तर.
हो हो, तेच.
कुठे आहे ते? चला.
हा, वैष्णवी हॉस्पिटल.
आई बाबा, तुम्ही पण चला. जय हिंद डॉक्टर. हा मुलगा खूप व्यसन करत होता, त्याच्या कारणे याची कंडिशन खूप.
माहित आहे, माहित आहे.
हे आई बाबांना बोलवा. नर्स, यांच्या आई बाबाला बोलवा. हो, बोलवतो. तुम्हाला बोलवतात. पाटील, यांचे मोठं ऑपरेशन करावं लागेल.
तुम्ही काय पण करा, पण माझ्या मुलाला वाचवा.
येडे बाई म्हणतो, हो तिकडे. दामू काका, तुम्ही बाहेर जा. हे बघा, सिगरेट पिण्याचे परिणाम.
येतीच आहे.
हे बघा, दारू पिण्याचे परिणाम. हे बघा, खर्रा खाण्याचे परिणाम. नर्स, दोऱ्या घ्या. नर्स, यांना आयसीयू मध्ये शिफ्ट करा.
अहो डॉक्टर, कसं झालं ऑपरेशन?
सक्सेसफुल झालाय. अहो पाटील, तो तेवढे व्यसन करत वरी तुम्ही काय करत होत्या? अहो, तुम्हाला सांगत होते ना दारू नका पिऊ म्हणून. आता लागले ना त्याला तुमचे वळण.
हो हो, गप गप.
हा, एवढं काय झालं तुमच्या घमंडच नाही केलं.
हो हो, गलती झाली माझी, माफ कर मला.
तुम्ही भांडण नका करू, त्यांना थोड्या वेळानंतर होश येऊन जाईल. होश आल्यानंतर.
धन्यवाद मित्रा. देखा, मी खूप व्यसन करतो, माझा परिणाम कसा झाला होता तर तुम्ही पण नको करा. माझा मित्र होता म्हणून वाचलो. तुमच्या कोण आणि पैसा साथ नाही देत, मित्र साथ देतात.
बघा हो गावकऱ्यांनो, म- मी घरी व्यसन करत होते, माझ्या मुलाची हालत कशी झाली. तुम्ही पण नको करा. आज माझ्या बायकोनं सर्वांसमोर मला मारलं, पैसा साथ नाही देत. चला माझ्या बरोबर बोला.
दारू खर्रा सिगरेट भारत भारत.
छोड दो, छोड दो, छोड दो, व्यसनमुक्त करो, व्यसनमुक्त करो.
नमस्कार, आम्ही सर्व विद्यार्थी जिल्हा परिषद वरिष्ठ प्राथमिक शाळा कडोतीटोला येथील असून ही नाटिका आमच्या शाळेतील शिक्षक श्री अनिल पाटीलकर सर व कुमारी प्रगती साखरे मॅडम यांनी बसवली व ही नाटिका बसवण्याची परवानगी शाळेचे मुख्याध्यापक श्री अजय कुमार उके सर व विशाल पांडवे सर यांनी दिली व अटल क्रीडा महोत्सवमध्ये ही नाटिका सादर करण्याची संधी आयोजक व परीक्षक यांनी दिली. या त्याबद्दल आम आमच्या शाळेतर्फे सर्वांचे आभार. चला तर सर्व मिळून भारत व्यसनमुक्त देश बनवू. धन्यवाद.